भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध सुरू झालेलं असताना आणि याला जबाबदार पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद असताना इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनं आर्थिक अडचणीत असलेल्या पाकिस्तानला तात्काळ एक अब्ज डॉलर वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. भारतानं I am एफमध्ये या फंडिंगला विरोध करून सुद्धा I am एफने एक प्रकारे ही दहशतवादासाठी मदत पाकिस्तानला केलेली आहे असा आरोप भारताने केलाय. भारताने स्पष्ट केलं होतं की I am एफची ही कृती जी आहे याच्यामुळे सीमापार दहशतवादाला एक प्रकारे फंडिंग केलं जाते आणि तरी सुद्धा पाकिस्तानला I am एफने ही मदत केलेली आहे. पाकिस्तानचा अशा मदती संदर्भातला इतिहास खूपच खराब आहे आणि ते या निधीचा वापर दहशतवादासाठी करत असण्याची शक्यता आहे असा थेट आरोप भारताने केलेला होता. या संदर्भात घेण्यात आलेल्या I am एफच्या मतदानासाठी सुद्धा भारत अनुपस्थित राहिला, तरी सुद्धा I am एफने पाकिस्तानला मदत केलेली आहे. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. I am एफने मदत का केलेली आहे यामागची कारणं सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पहिल्यांदा आपण I am F काय काम करतं आणि कसं काम करतं हे समजून घेणं गरजेचं आहे. आता समजा पाकिस्तान नावाचा एक मुलगा आहे जो आपल्या उत्पन्नापेक्षा जास्त पैसा खर्च करतो. या मुलाकडे महागडे महागडे गॅजेट्स आहेत. तो मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी जेवतोय वगैरे, क्रिकेट वगैरे बघतोय, क्रिकेट खेळतोय, सर्व काही त्याचं व्यवस्थित चालू आहे. पण जर का बघायचं गेलं तर आपल्याला असं लक्षात येतं की त्याचं उत्पन्न फारच कमी आहे आणि त्याच्यापेक्षा खर्च जास्त आहे आणि जे काही तो दिखाऊपणा करतोय हे सर्व काही कर्जावरती चालू आहे आणि कर्ज फेडण्यासाठी नवीन कर्ज सुद्धा तो घेतोय. हे सुद्धा ज्यावेळेस लक्षात येतं त्यावेळेस हा सगळा गोंधळ समोर येतो. म्हणजे बघा, पाकिस्तानने सुद्धा अशाच पद्धतीने गोष्टी केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी छानपैकी केल्या, पण हे केलं कशावरती तर कर्जावरती केलं. आणि मग ज्यावेळेस सगळ्या गोष्टी त्यांच्या हाताबाहेर गेलेल्या आहेत, आता आपण डुबणार हे लक्षात आल्यानंतर पाकिस्तानने काय केलं तर ते एका चांगल्या टीचरकडे गेले आपली एकूण अवस्था सांगण्यासाठी की आमच्याकडून हे हे असं असं झालेलं आहे आणि आता आम्हाला हे काही सावरत नाहीये. आता या केसमध्ये हा टीचर म्हणजे कोण आहे तर हा टीचर आहे I M F. I M एफने जगभरातील जे बँकरप्ट होण्याच्या मोडवरती आलेले देश होते त्या सर्वांना आजपर्यंत मदत केलेली आहे. जगभरातील देशांसाठीची बँक असं सुद्धा या I am एफला म्हटलं जातं. जे संकटामधले देश आहेत, उदाहरणार्थ पाकिस्तान घ्या किंवा श्रीलंकासारखा देश जे आहे, अशा देशांना I am F मदत करतं जेणेकरून हे देश कोलॅप्स होणार नाहीत किंवा त्यांनी आधी जे घेतलेलं कर्ज आहे ते कर्ज ते बुडवणार नाहीत. आणि यालाच, या I am एफच्या मदतीलाच बेल आउट पॅकेज असं म्हटलं जातं. आता या बेल आउट पॅकेजमध्ये होतं काय तर I am F ही संस्था पाकिस्तान, श्रीलंका यांसारख्या जवळपास दिवाळखोरीकडे चाललेल्या देशांना पैसे देतं. या देशांची परिस्थिती अशी असते की त्यांच्याजवळ इंधनासाठी, अन्नासाठी, कर्ज फेडण्यासाठी, तिथल्या लोकांचे पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नसतात.
पण ज्यावेळेस I am F असं हे बेलआउट पॅकेज देतं किंवा हा पैसा देतं तर तो पैसा नक्कीच फुकट नसतो. I am F तेव्हाच पैसे देतं जेव्हा पाकिस्तानसारखा देश आलेला पैसा व्यवस्थित खर्च करण्याचं वचन देतं. इनफॅक्ट अशा अटी I am F कडून त्यांच्यावरती लादल्या जातात. या अटींमध्ये काही महत्त्वाच्या अटी अशा असतात की खर्च कमी करायला पाहिजे, जे त्यांच्या इथलं उत्मात जे ते करताय तो उत्मात सुद्धा कमी करायला पाहिजे, जास्तीत जास्त कर गोळा करायला पाहिजे, फ्रीबीज जे आहेत इलेक्ट्रिसिटी फ्री ऑफ कॉस्ट दिली, अशा ज्या गोष्टी आहेत या फ्रीबीज देता कामा नये आणि अकाउंटच्या बाबतीमध्ये प्रामाणिक राहावं अशा त्यांच्या अपेक्षा असतात, अशा त्यांच्या अटी असतात. या अशाच काहीशा अटीवरती दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस पाकिस्तान हा अगदी दिवाळखोर होण्याच्या मार्गावरती होता, अगदी काही दिवस पुरेल इतकंच त्यांच्याजवळ परकीय चलन होतं, इंधनासाठी औषधांसाठी पैसे देण्याची सुद्धा त्यांची क्षमता नव्हती, त्यावेळेस I am एफने त्यांना दिवाळखोर होण्यापासून वाचवण्यासाठी तब्बल तीन बिलियन डॉलर दिलेले होते. आणि हा काही जुना इतिहास नाही, दोन हजार तेवीस मध्येच हे दिलेलं होतं. पण याच्या बदल्यामध्ये त्यांनी पाकिस्तानला त्यांच्या इथल्या इंधनाच्या किमती वाढवायला सांगितल्या, यासोबतच इलेक्ट्रिसिटीसाठी ते जे सबसिडी देत होते ती सुद्धा बंद करायला सांगितली आणि जास्तीत जास्त कर सुद्धा गोळा करायला सांगितला होता. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की I am एफने जर का बेलआउट पॅकेज दिलं नाही तर पाकिस्तानसारखा देश हा पूर्णपणे दिवाळखोर होऊन कोलॅप्स होऊ शकतो. याच्यामुळे तिथल्या लोकांच्या नोकऱ्या जाऊ शकतात, महागाई वाढू शकते, बेसिक वस्तू ज्या आहेत त्या सुद्धा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाऊ शकतात. आणि बेलआउट पॅकेजमुळे होतं काय तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याफार लांबणीवरती पडतात. पण याच्यामुळे एखादा देश पैशाच्या बाबतीमध्ये, पैशाच्या एकूण खर्चाच्या बाबतीमध्ये रेस्पॉन्सिबल होतो असा आजवरचा अनुभव आहे. पाकिस्तान ही थोडीशी वेगळी गोष्ट आहे, कारण की पाकिस्तानला आत्तापर्यंत चोवीस वेळा बेलआउट पॅकेज I am एफने दिलेलं आहे, पण पाकिस्तान काही आर्थिक शिस्तीमध्ये आलेला नाही. आता भारताची भूमिका घ्या किंवा आपल्याला पडलेला सुद्धा प्रश्न घ्या, असा आहे की पाकिस्तान दहशतवादाला पोचण्यासाठी फंडिंग करतोय तरी सुद्धा त्यांना हे अशा पद्धतीचं बेलआउट पॅकेज का दिलं जातंय? तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की I am एफचा उद्देश हा एखाद्या देशाचं आर्थिक स्थैर्य आहे, राजकीय स्थैर्य नाही. I M F purpose is economic stability, not politics, हे समजून घेणं गरजेचं आहे. I am F ही काही राजकीय संस्था नाही, ती एक फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आहे आणि त्यांचं महत्त्वाचं काम काय आहे तर कोणताही देश दिवाळखोर होण्यापासून वाचवणं आणि जागतिक आर्थिक स्थैर्य कायम ठेवणं. पाकिस्तानसारखा देश जर का दिवाळखोर झाला तर तेथील जनतेला त्रास होईल, यासोबतच एकूण जे रिजन आहे हे सगळं त्या ठिकाणी इकॉनॉमिक इन्स्टॅबिलिटी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि याचा परिणाम असा सुद्धा होईल की पाकिस्तानमध्ये कट्टरतावाद वाढू शकतो. म्हणजे आता या ठिकाणी बघा, it's better to stabilize a troubled country than let it explode economically, असा एकूण त्यांचा व्ह्यू आहे. पाकिस्तान जर का दिवाळखोर झाला तर त्याने अगोदर ज्या ज्या देशांकडून कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज तो फेडणार नाही, त्याच्यामुळे ज्या देशांकडून कर्ज घेतलेलं आहे त्या देशांची बॅलन्स शीट जी आहे ती खराब होईल, त्यांच्या व्यापारावरती परिणाम होईल, त्यांच्या चलनावरती सुद्धा परिणाम होईल आणि सगळ्यात महत्त्वाचा इम्पॅक्ट होईल तो असा की जर का I am एफने मदत केलीच नाही तर पाकिस्तान हा चीनवरती अजून डिपेंडंट होईल, जे आजच्या दिवशी जगाला परवडणारं नाही. त्याच्यामुळे हे लक्षात घेणं गरजेचं आहे की I am एफने बेलआउट पॅकेज दिलेलं आहे विथ स्ट्रिक्ट कंडिशन आणि हे काही फेवर नाही केलेलं त्याने त्यांच्यावरती, तर जागतिक आर्थिक स्थैर्याला प्रोटेक्ट करण्यासाठी केलेली ही कृती आहे. आता I am एफने बेलआउट पॅकेज दिलं म्हणजे त्याचा पाहिजे तसा खर्च करता येतो असं सुद्धा नाही. पैसा कसा खर्च केला, कुठं खर्च केला हे त्यांना दाखवावं लागतं. बजेटमध्ये ट्रान्सपरन्सी दाखवावी लागते. संरक्षणावरचा खर्च जो आहे तो सुद्धा कमी करावा लागतो, सबसिडी कमी करावी लागते, भ्रष्टाचार कमी करावा लागतो आणि टॅक्स कलेक्शन वाढवावं लागतं. तरी सुद्धा दहशतवाद आणि त्यासाठीचं फंडिंग हा मुद्दा या ठिकाणी अनुत्तरितच राहतोय बघा. आता याचं उत्तर सुद्धा तुम्हाला सांगतो की दहशतवादाला फंडिंग केलेलं जर का असेल तर ते मॉनिटर करण्यासाठी फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स आहे, एफ ए टी एफ असं त्याचं नाव आहे. I am एफचं हे काम नाही. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस दरम्यान पाकिस्तान या एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमध्ये होता. I am F या एफ ए टी एफ बरोबर कोऑर्डिनेट करतं. जर एखादा देश दहशतवादाला फंडिंग करत असेल तर I am F त्यांचा निधी जो आहे ते पॉज करतं किंवा डिले सुद्धा करतं. आता याचा अजून एक अँगल असा सुद्धा आहे की अमेरिका, चीन, सौदी अरेबिया यांसारखे देश त्यांच्या फायद्यासाठी आणि भारताला काउंटर करण्यासाठी, भारतावरती अंकुश ठेवण्यासाठी पाकिस्तानला मदत करण्यासाठी दबाव निर्माण करत असतात. आणि जर का पाकिस्तान दिवाळखोर झालाच असा आपण जर का विचार केला तर उलट पाकिस्तान युद्धासाठी, दहशतवादासाठी आणि एकूणच जागतिक अशांततेसाठी सुपीक प्रदेश निर्माण होईल याची जाणीव सर्वांना आहे. भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये जर का निवडायची वेळ आली तर निश्चितपणे I am एफसाठी भारत हा एक महत्त्वाचा देश आहे. पण पाकिस्तान सारख्या आर्थिकदृष्ट्या अस्थिर आणि अण्वस्त्रधारी देशाकडे दुर्लक्ष करणं त्यांना सुद्धा परवडणारं नाही आणि त्यांना ते शक्य सुद्धा नाही. पण एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की I am एफनुसार Pakistan is treated as a risk to be managed, not as an asset. हे फार महत्त्वाचं आहे. ती एक प्रकारे मॅनेज करायची रिस्क आहे, ॲसेट नाही. आणि भारत ही ॲसेट आहे I am एफसाठी. मग भारताच्या विरोधाला काहीच किंमत नाही का असा प्रश्न सुद्धा आपल्याला पडू शकतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या की I am एफसाठीच्या टॉप टेन फंड कॉन्ट्रीब्युटरमध्ये भारताचा नंबर येतो, पण भारताकडे वेटो पॉवर नाही, भारताकडे नकाराचा अधिकार नाही. भारताने हे स्पष्ट केलेलं आहे की पाकिस्तानला यापूर्वी ज्या काही मदती मिळालेल्या आहेत त्या मदतीचा योग्य वापर झालेला नाही. उलट त्यांनी काय केलेलं आहे तर दहशतवादाला पोचण्यासाठी त्यांच्याकडे आलेलं फंडिंग जे आहे त्याचा वापर केलेला आहे. लष्कर ए तय्यबा घ्या, जैश ए मोहम्मद घ्या, हिजबुल मुजाहिद्दीन घ्या, यांसारख्या संघटनांना फंडिंग करण्यासाठी पाकिस्तानने तो पैसा वापरलेला आहे. भारताच्या भूमीवरती हल्ले होण्यासाठी याचा वापर झालेला आहे. पण तरीसुद्धा I am एफमध्ये काही भारताने केलेला जो विरोध आहे तो इतका वर्कआउट झालेला दिसलेला नाही.
भारत विरोधात मत सुद्धा देऊ शकलेला नाहीये बघा. म्हणजे त्या ठिकाणी सर्व सहमतीने निर्णय घेतले जातात I am एफमध्ये. मतदानाच्या वेळी सदस्य राष्ट्रांनी एकतर समर्थन देणं अपेक्षित आहे किंवा मतदानापासून दूर राहणं, अबस्टेन राहणं हाच पर्याय त्या ठिकाणी दिला जातो. नकाराचा पर्याय त्या ठिकाणी नाही, विरोधात मत देण्याचा पर्याय त्या ठिकाणी नाही. त्याच्यामुळं भारताने अबस्टेन राहणं पसंत केलेलं आहे. भारताने नाही असं मत नोंदवलेलं नाही, कारण की तसा पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आता पाकिस्तान या पैशांचा वापर कसा करतो याच्यावरती भारत आणि I am F या दोघांचंही लक्ष निश्चितपणे असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.